मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि ajit pawar हे कितीही एकजूट दाखवित असले तरी या तीन पक्षाच्या महायुतीत सारं काही आलबेल आहे असं मुळीच नाही. तिन्ही पक्षातील नेत्यांची एकमेकांशी विसंगत विधाने महायुतीत सातत्याने मिठाचा खडा टाकीत आहेत. तिन्ही सर्वोच्च नेत्यांनी आपापल्या दुसऱ्या फळीतील नेत्यांना सावधगिरी आणि संयम बाळगण्याचा इशारा दिलेला असला तरी नेत्यांची जाहीर विधाने पक्षासाठी डोकेदुखी ठरत आहे आणि त्याची सारवासारव करताना नेत्यांच्या नाकात दम येत आहे. अमोल मिटकरी, नारायण राणे, नरेश म्हस्के यांची ताजी विधाने महायुतीला त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता आणखीन कोणती जालीम मात्रा सर्वोच्च नेते आपल्या दुसऱ्या फळीला देतात याची उत्सुकता आहे. ajit pawar तसेच सुनील तटकरे यांनी आपल्या प्रवक्त्यांना सांभाळून टीका करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र राष्ट्रवादीचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी राज्याचे महसूल मंत्री भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर नुकतीच टीका केली होती. साहेब, आपण अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसंबंधी प्रश्नाबाबत 2 दिवसांपासून आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र आपला कॉल लागतच नाहीये. शिवाय आपले OSD Padwal, Chavan, Pawar, Mane यांचाही प्रतिसाद येत नाहीये. आमदार म्हणून खंत व्यक्त करतोय, अशी खंत त्यांनी समाज माध्यमात व्यक्त केली होती. त्यामुळे चर्चेला तोंड फुटलं होतं. भाजपचे माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांनी भाजपने स्वबळावर लढण्याचा आग्रह धरला आहे. भाजपने सर्व 288 जागा लढवाव्यात अशी भूमिका नारायण राणे यांनी मांडली आहे. याआधीही रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून शिवसेना आणि भाजप यांच्यात खटके उडाले होते. आता त्यात राणे यांच्या स्वबळाच्या आग्रहामुळे आणखीन मिठाचा खडा पडला आहे. नारायण राणे यांची ही भूमिका शिवसेनेला पसंत पडलेली नाही. शिवसेनेकडूनही राणेंना चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. भाजप सर्व जागा लढवणार असेल तर मग महायुतीला काय अर्थ आहे, असा सवाल शिवसेनेचे ठाण्याचे खासदार आणि मुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्के यांनी केलाय. अर्थात महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय तिन्ही नेते एकत्र बसून घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. शिवसेनेने लोकसभा निवडणुकीत 7 जागा जिंकून चांगलं प्रदर्शन केलं आहे. त्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर चांगली वाढली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत eknath shinde यांच्या शिवसेनेच्या म्हणण्याला चांगलंच महत्त्व येणार आहे असे संकेत सध्याच्या परिस्थितीमधून मिळत आहे. गेल्या 10 वर्षात राजकीय सर्वे आणि त्यानुसार निवडणुकीची आखणी ही भाजपची खासियत आहे. आता भाजपच्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनीही आपले सर्वे राज्यभरात करण्याची भूमिका घेतली आहे. या तिन्ही पक्षाचे सर्वेक्षण अहवाल प्राप्त झाल्यानंतर तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील आणि त्यानुसार जागा वाटप होईल असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajit pawar यांनी स्पष्ट केलंय. शिवसेनेच्या सर्वेक्षणाचा अहवाल पक्षाच्या नेत्यांनी मुख्य नेते eknath shinde यांना सादर केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सध्या उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण या vidhansabha मतदारसंघावर भाजपा आणि शिवसेना अशा दोन्ही पक्षांनी दावा केलाय. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुतीला 27,000 मतांची आघाडी मिळाली आहे. नारायण राणे यांचे पुत्र माजी खासदार निलेश राणे मतदारसंघात तयारी करीत आहेत.